सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित श्री शेलारजी, मराठ साहेब, आपले Satpati येथे येथील उपस्थित सर्व नागरिकगण, सर्व पत्रकार बंधू, सगळ्यांना सप्रेम नमस्कार. आज आपण सावरकरजी यांचे जम जयंती निमित्तानं एक प्रकाशन सोहळा येथे आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम आयोजकांचा खूप मनापासून धन्यवाद करते, कारण या माध्यमातनं कुठेतरी एक लिटरेचर त्यांनी सावरकरजी यांचं वरती उपलब्ध करून दिलेली आहे, जी पब्लिक डोमेनमध्ये राहणार आहे. माझं उल्लेखमध्ये मगाशी सांगितलं गेलं इंट्रोडक्शनमध्ये की मी रत्नागिरीमध्ये काम केलेलं होता. मी मगाशी शेलारजी यांच्याशी बोलता बोलता सांगितलं, जोपर्यंत मी स्वतः पण रत्नागिरीला गेले नव्हते तोपर्यंत मला या व्यक्तिमत्वाच्या बाबतीमध्ये तेवढी नॉलेज नव्हती आणि यू पी एस सीची तयारी केल्यानंतर सुद्धा ही परिस्थिती होती. तिकडे गेल्यानंतर जी जेल आहे, ज्या कोठडीमध्ये त्यांना ठेवण्यात आलेला होता, तिकडे बहुतेकदा आमच्या व्हिजिट झाला. उलट आपला पिचहत्तरवा अमृत महोत्सवी वर्ष जो होता तेव्हा भरपूर काही कार्यक्रम आपल्याला घ्यायचे होते. तेव्हा एक यात्रा होती, स्वातंत्र्य यात्रा, ते आम्ही त्या जेलपासनं सुरू करून टिळक साहेबांचा घरापर्यंत घेऊन गेलो होतो. त्यामुळे तीही एक आठवण कुठेतरी माझ्या मनात आहे. आणि तिकडे असून हिस्ट्रीमध्ये ॲक्च्युली काय काय गोष्टी घडला आणि कसं त्यांनी आपले स्वातंत्र्यामध्ये आपला योगदान दिला, ते आम्हाला प्र प्राथमिक दृष्ट्या तिकडनं ती माहिती भेटली. त्यानंतर जसं की काही पुस्तकं आहेत ते त्यांच्यावर लिहिण्यात आली. प्रामुख्याने म्हणजे मी सावरकर म्हणून आपली एक फिल्म मागच्या वर्षी आली, ज्यातून त्यांचं आयुष्यातल्या भरपूर काही गोष्टी आपल्या ज्या यूथला, यंग पिढीला माहिती असल्या पाहिजे, त्या योग्यरित्या लोकांपर्यंत पोहोचल्या. तर खूप चांगली बाब आहे की कधी कधी ज्याला हिस्टॉरिकली न्याय दिला गेला नाही, आता त्यांच्या बाबतीतल्या माहिती योग्यरित्या लोकांपर्यंत पोहोचतायत. यासाठी आपण जे प्रयत्न केला आणि त्यांचं आजच्या दिवशी आपण हा कार्यक्रम ठेवला, त्यासाठी आपल्याला मनापासून अभिनंदन. आज इथे उपस्थित सर्व लोकांना, मी ऑलमोस्ट पहिल्यांदा Satpati ला आलेले आहे. जसं मगाशी सांगितलं गेलं, Palghar जिल्हा याची एक वेगळी ओळख, विकासाचा नवीन केंद्रबिंदू जो महाराष्ट्राला आणि देशाला मिळणार आहे. वाधवन पोर्ट आहे, इतरही विकास प्रकल्प आहे, याच्यामुळे आपली ओळख एकदम बदलणार आहे. आणि कदाचित ज्याला आपण एक मागासवर्गीय जिल्हा किंवा कुठेतरी मगाशी बोलत असताना शेलाजी जसं म्हटलं की मागे दुर्लक्षित जिल्हा ज्याला आपण म्हणत होतो, आज ॲस्पिरेशनल जिल्ह्यामध्ये पण Palghar चा उल्लेख येतो. निश्चित काही वर्षाने आपला महाराष्ट्रातला सर्वात डेव्हलप्ड जिल्हा म्हणून याची ओळख होईल आणि याच्यात आपण सगळ्यांचा एक फार मोठा योगदान राहणार अशी मी आशा करते. आणि जिल्हाधिकारी म्हणून यासाठी माझ्याकडनं जे काही संभव असेल ते करण्यासाठी मी प्रयत्न करणार, एवढं आपण सगळ्यांना आश्वासन देते. या भागामध्ये वारंवार आपले मीटिंग्स, आपली भेट होतच राहणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांच्या सहकार्याची मनापासून अपेक्षा करते आणि या कार्यक्रमाला मला इथे बोलवल्याबद्दल आयोजकांचा आभार मानते आणि परत जेव्हा इथे कार्यक्रम असतील तेव्हाही मी नेहमी येण्यास इच्छुक असणार अशीही गवाही देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.